विचार करा, तुम्हाला जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी दिवसेंदिवस वाट पाहावी लागणार नाही. एखाद्या शेतकऱ्याचे पीक विम्याचे पैसे, अशा कोणत्याही सरकारी कामकाजासाठी त्या सरकारी कर्मचाऱ्यांचे उंबरठे झिजवावे लागणार नाही. पहाट असो की रात्र, कधीही कोणताही सरकारी कागद लागला तर तो तुमच्या मोबाईलवरच उपलब्ध झाला तर ट्वेंटी फोर इंटू सेवन सरकारी मदत. वा वा, काय उत्तम कल्पना आहे. तर ही फक्त कल्पना नाही, उद्याचं वास्तव आहे आणि या भविष्याकडे जगाने वाटचाल सुरू केली आहे. आज जगभरात प्रशासनाचा चेहरा बदलतोय आणि आपला भारतही या शर्यतीत आघाडीवर आहे. पण हे नक्की कशामुळे घडतंय? तर ही सगळी ए आय ची कमाल आहे. चला, सकलमच्या आजच्या भागात जाणून घेऊयात ए आय मुळे बदलणारे सरकारी कामकाज. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात Sakalaam. अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात ए आय आणि गव्हर्नन्स म्हणजे नेमकं काय. साधं आहे. गव्हर्नन्स म्हणजे लोकांच्या सुविधांसाठी सरकारची जबाबदारी आणि ती पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी सरकारकडे असलेली पॉवर, नियमावली, पद्धत आणि त्याची रचना. आणि तर ए आय म्हणजे ठरवलेले टार्गेट्स पूर्ण करण्यासाठी यंत्राकडे असलेली डेटा आधारित मानवी बुद्धिमत्ता. जेव्हा सरकार निर्णय घेण्यासाठी, जनतेला सेवा देण्यासाठी ए आयचा वापर करतात, तेव्हा त्याला आपण म्हणतो A I in governance. सध्या जगभरात प्रशासन स्मार्ट होतं. तर कसं? युरोपियन युनियनने तिथे सीमेवर I border control नावाचं ए I system वापरतंय. यामुळे प्रवाशांची कागदपत्र तपासण्याचा वेळ तीस टक्क्यांनी वाचलाय. जपान, जो सर्वात जास्त भूकंपाचा धोका असणाऱ्या देशांपैकी एक आहे, यामुळे जपानमध्ये ए आयचा वापर करत भूकंपाचा अंदाज वर्तवण्याची अचूकता सत्तर टक्क्यांनी वाढली आहे. अमेरिकेतील शिकागो आणि अटलांटा सारख्या शहरात गुन्हे घडण्याआधीच ए आय त्याचा अंदाज लावतं, ज्यामुळे गुन्हेगारी वीस टक्क्यांनी कमी झाली आहे. ब्रिटन तर कर चोरी पकडण्यासाठी ए आयचा वापर करतंय. तिथल्या सरकारने पाचशे दशलक्ष पाऊंड वसूल केलेत. म्हणजेच प्रशासन आता फक्त फाईल्सवर नाही, तर डेटावर चालतंय. जगभरात रेड टेप पासून प्रशासन ए आय टेपकडे वाटचाल करत आहे. सध्या भारताच्या राज्यकारभारात ए आय ची काय भूमिका आहे? तर भारत सरकारने दोन हजार चोवीस ते एकोणतीस या काळासाठी इंडिया ए I mission अंतर्गत दहा हजार तीनशे बहात्तर कोटी रुपयांची मोठी तरतूद केली आहे. नवी दिल्लीतील मंत्रालय आता मौसम जीपीटी सारख्या टूल्सचा वापर करून शेतकऱ्यांना थेट सल्ला देत आहे. रेल्वेने किचनमध्ये स्वच्छता शोधण्यासाठी ए I sensor कॅमेरे लावलेत. तर भाषिणी सारख्या ए आय मुळे आता सुप्रीम कोर्टाचे निकाल आणि सरकारी कागदपत्र स्थानिक भाषेत सहज उपलब्ध होत आहेत. हा बदल फक्त फाईल्स पुरता मर्यादित नाही, तो सर्वसामान्य नागरिकांच्या वेळेची, पैशांची बचत आणि उत्तम सुविधा देणार आहे.
आपल्या देशात डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी मुळे पैसे थेट खात्यात येतात हे आपल्याला माहीतच आहे. पण आता ए आय आल्यामुळे पीक विमा मिळवण्यासाठी पद्धत पूर्णपणे बदलणार आहे. महाॲग्री ए आय दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस या महाराष्ट्राच्या नव्या धोरणानुसार आता सरकारी अधिकाऱ्यांनी शेतात येऊन पंचनामा करण्याची वाट पाहावी लागणार नाही. सॅटेलाइट इमेजेस आणि ए आय द्वारे पिकाच्या नुकसानीचा अंदाज काही मिनिटातच लावला जाईल. आणि एवढंच नाही तर ए I algorithm आधार आणि सातबारा उतारा हे क्रॉस चेक करतात, ज्यामुळे खऱ्या गरजूंनाच लाभ मिळतो. भारतात या तंत्रज्ञानामुळे आतापर्यंत सरकारी तिजोरीतील तीन पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपये चुकीच्या हातात जाण्यापासून वाचले आहेत. पण सर्वात धक्कादायक आणि आधुनिक प्रयोग केलाय अल्बेनियाने. तिथले पंतप्रधान एदी रामा यांनी डिएला नावाच्या एका ए आय यंत्रणेला चक्क मंत्रिमंडळात स्थान दिलंय. अल्बेनियाच्या भाषेत डिएला म्हणजे सूर्य. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये या ए आय मंत्र्याने पारंपरिक अल्बेनियन पोशाखात एका स्क्रीनवर येऊन चक्क संसदेला संबोधित केलं. डिएला म्हणते, मला नागरिकत्व नाही किंवा मला व्यक्तिगत स्वार्थ नाही, मी फक्त सेवेसाठी आहे. तिची मुख्य कामं काय आहेत तर सरकारी कंत्राट आणि टेंडर्समध्ये होणारा भ्रष्टाचार रोखणे, हजारो सरकारी कागदपत्र तपासून त्यातील त्रुटी शोधणे आणि कोणत्याही मानवी पक्षपातीशिवाय पारदर्शकपणे निर्णय घेणे. इथे एक कळीचा प्रश्न उभा राहतो. ज्या ए आय ला स्वतःचं नागरिकत्व नाही त्याच्याकडे आपण आपल्या देशाच्या अत्यंत गोपनीय डेटा सोपवू शकतो का? ज्याच्याकडे देशभक्ती किंवा निष्ठा या मानवी जाणीवाच नाही, तो ए आय उद्या जगातल्या इतर नेटवर्कशी जोडला गेला तर आपल्या राष्ट्रीय सुरक्षेचं काय? या गंभीर धोक्यांची जाणीव सरकारलाही आहे. म्हणूनच भारत आता सोव्हेरियन ए आय म्हणजे स्वदेशी ए आय वर भर देते. आपला डेटा परदेशातील सर्व्हरवर जाऊ नये म्हणून डेटा लोकलायझेशनचे कडक कायदे आणि India A I governance guidelines दोन हजार पंचवीस नुसार हाय रिस्क ए आय वर मानवी नियंत्रण अनिवार्य करण्यात आलंय. थोडक्यात ए आय कितीही हुशार झाला तरी अंतिम निर्णय घेणारी ताकद आणि देशाच्या सार्वभौमत्वाची चावी ही केवळ एका भारतीयाच्याच हातात असेल याची खबरदारी घेतली जात आहे. ही गोष्ट दिलासादायक आहे, पण याची अंमलबजावणी डोळ्यात तेल घालून झाली पाहिजे अशी जनतेची रास्त अपेक्षा आहे. एवढे धोके असताना प्रशासनात ए आय महत्वाचे आहे का? तर हो. याची तीन मुख्य कारणे आहेत. पहिलं, गती. जे काम करायला महिने लागायचे ते आता काही सेकंदातच होत आहे. दुसरं आहे पारदर्शकता. यंत्र लाच मागत नाही, त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसण्याची शक्यता वाढते. तिसरं, अचूकता. सॅटेलाइट डेटा वापरून नैसर्गिक आपत्ती किंवा शेतीचे नुकसान याचा अचूक अंदाज बांधता येतो. जेव्हा कोल्हापुरातील डोंगर भागातील शेवटच्या माणसाचं काम एका क्लिकवर होईल तेव्हाच या ए आय क्रांतीचं सोनं झालं असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, ए आय मुळे भ्रष्टाचार खरोखर संपेल का? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.